महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय एक महत्त्वाची बातमी थेट मुंबईमधून. मुंबईतल्या बैठका आता दिल्लीतल्या जोर बैठका सुरू झालेल्या आहेत. मुंबई महापालिका काही करून भारतीय जनता पक्षाला आपल्या ताब्यात मिळवायची आहे. ठाकरेंचं वर्चस्व या ठिकाणी कमी करायचं आहे. मात्र हे सगळे विचार आणि डावपेच टाकत असतानाच दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आणि अखेर 19 वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आले. त्याचबरोबर ती शिंदे सेनेची आता गरज तशी भारतीय जनता पक्षाला राहिली नाही. शिंदेची सेना ही अडचणीत सापडली आहे. ना मराठी मतांची त्यांनी बाजू घेता येते, ना परप्रांतीयांना डावलता येतं. भारतीय जनता पक्षासोबत राहून शिंदे मात्र चांगलेच अडचणीत सापडलेले आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि अजित पवार मिळून शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना निधी मात्र कमी देत आहेत अशी वारंवार तक्रार शिंदेकडे होत असतानाच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दोन ठाकरे बंधू हिंदी मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र झाले. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा Shivsena ताब्यात मिळवली तेव्हा त्यांनी कधीच विचार केला नव्हता की दोन्ही ठाकरे बंधू मला एकत्र विरोधात येतील. मात्र ठाकरे बंधू अडचणीत एकमेकांच्या ठामपणे आता उभे राहताना दिसत आहेत. 5 तारखेचा मोर्चा झाला आणि अनेक ज्येष्ठ नेत्यांचीही मनोकामना पूर्ण होताना आपल्याला दिसलेली आहे. अशातच दोन ठाकरेची बंधू जर युती झाली तर ती सर्वात मोठा धक्का एकनाथ शिंदेंना बसणार आहे. जरी धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष जरी असलं तरी मात्र भारतीय जनता पक्षालाच जे मतदान आहे त्यावरतीच आधारित आता त्यांना राहावं लागत असेल. अशातच संजय शिरसाट आणि स्वचिरंजीव या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांना काल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नोटीस बजावण्यात आली. भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेते असताना सुद्धा या दोघांनाच नोटीस बजावून भारतीय जनता पक्षाला शिंदेची सेना आपल्या आटोक्यात हवी आहे का, हा एक डाव समोर येताना दिसत आहे. तर दुसरीकडे IT आणि CBI याच्या आता धाडी पडायला सुरुवात होईल असा अंदाजही बांधला जातोय. दोन ठाकरेंच्या बंधूंच्या जर मुसक्या आवळण्याचा प्रयत्न करायचा असेल तर काहीतरी असं वेगळं करावं लागेल. उद्या विरोधकांनी आपल्यावरती तोफ डागायला नको म्हणून नावाला यांच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस पाठवायची आणि यानंतरच्या पुढील नोटिसा ठाकरे बंधूंच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मिळतील अशी सूत्रांकडून माहिती आलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा ED, CBI, income tax department हे ॲक्टिव्ह होईल. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे मात्र चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत. ना मराठी मतासाठी आपल्याला या ठिकाणी ठाकरेंचा विरोध करता येतो, ना भाजपची बाजू घेता येते. या ठिकाणी मात्र शिंदेंची सेना कामापुरती झाली आहे आणि भाजपला काही करून आता अजित पवार सोबत असताना शिंदेचं महत्त्व तसं कमी झालेलं आहे. याचीच तक्रार घेऊन थेट दिल्लीच्या दरबारी शिंदे आणि अमित शहा यांच्यात बैठक पार पडली. यावरून हे स्पष्ट दिसतंय की शिंदेंची सेना भाजपच्या जाळ्यात अडकलेली आहे. धन्यवाद.